नमस्कार. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताईंसाठी महत्त्वाचे अपडेट आहे. काय अपडेट आले आहेत आणि सेविका आणि मदतनीस ताईंचं मानधनाबाबत सुद्धा अपडेट देण्यात आले. एकवीस ऑगस्ट आणि तेवीस ऑगस्टचे अपडेट काय आहेत ते सविस्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं. व्हिडिओला स्किप करू नका. तेवीस ऑगस्टची अपडेट आपल्यासमोर आले आहे. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताईंच्या मानधनामध्ये वाढ होणार. तर बघा, नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे आपल्या R T O online YouTube चॅनलमध्ये. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताईंसाठी ही आनंदाची बातमी आहे. आपल्यासमोर आलेली ही बातमी अंगणवाडी सेविकासोबत आणि मदतनीसांच्या मानधनामध्ये वाढ होणार आहे का, ही गोष्ट खरी आहे का, या जी आरमध्ये काय अपडेट देण्यात आले ते आपल्याला डिटेलमध्ये बघायचं आहे. अंगणवाडीमध्ये जर पाळणाघर सुरू केले तर अंगणवाडी सेविकासोबत मदतनीसांचं सुद्धा मानधनामध्ये वाढ होणार आहे का किंवा कशा पद्धतीने होणार आहेत हे सर्व सविस्तरपणे आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. शासनाचं नवीन आलेलं परिपत्रक आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत, त्यामुळे कोणीही व्हिडिओला स्किप करू न करता पूर्ण हा व्हिडिओ पहा. बघा, शासनाने हे परिपत्रक काढलेलं आहे. दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस हे परिपत्रक काढण्यात आले आहे. पाळणा या योजनेच्या अंमलबजावणी संदर्भात मार्गदर्शन सूचना आलेल्या आहेत. केंद्र शासनाच्या सूचनाप्रमाणे पाळणा ही योजना ज्या ग्रामीण आणि शहरी भागात कामगार महिलांना महिन्यातून किमान पंधरा दिवस किंवा वर्षातून सहा महिने काम मिळते व ज्यांच्या मुलांना घरी सांभाळण्यासाठी कोणी नाही अशा सहा महिने ते सहा वर्ष वयोगटातील बालकांसाठी हे पाळणाघर सुरू करण्यात येणार आहेत. म्हणजे पाळणाघराचे लाभ अशा महिलांना मिळणार आहेत, मुलांना मिळणार आहेत. तरी कोणते मुलं पात्र असेल तर बघा, अशा महिलांच्या मुलांचं हे योजनाचा लाभ मिळणार आहे. ज्या महिला काम करत आहे त्या महिलांच्या घरी मुले सांभाळण्यासाठी कोणीसुद्धा नाही अशाच फक्त बालकांना पाळणाघराचा लाभ मिळणार आहे. पाळणाघराची वैशिष्ट्य आणि उद्दिष्ट काय असेल तर बघा, पाळणाघराची उद्दिष्ट काय आहेत जाणून घेऊया. नोकरी करणाऱ्या मातांच्या सहा महिने ते सहा वर्षे वयोगटातील बालकांसाठी डे केअर सुविधा प्रदान करणे, बालकांचे पोषण आणि आरोग्य स्थिती सुधारणे, बालकांच्या शारीरिक, बौद्धिक आणि सामाजिक विकासाला सर्वांगीण प्रोत्साहन देणे, चांगल्या बालसंगोपनासाठी पालक आणि सांभाळ सांभाळकर्त्यांनी शिक्षि शिक्षित आणि सक्षम असणे गरजेचं आहे. तर बघा, कोणत्या महिलांना हे लाभ मिळणार आहे? जे कामगार महिला आहेत त्यांना वर्षातून पंधरा दिवस किंवा वीस दिवस त्यांना काम मिळत असते, तर त्या त्या महिलांना, त्यांच्या बाळांना, त्यांच्या मुलांना फायदा होणार आहे. पाळणाघरातील सुविधा काय काय असेल तर बघा, पाळणाघरामध्ये आवश्यक असणाऱ्या सोयी सुविधा कोणत्या कोणत्या असेल तर बघा, झोपण्याची सुविधासह डे केअर सुविधा पाळणाघरामध्ये असणार आहेत. दुसरं आहे तीन वर्षाखालील बालकांसाठी पूर्व उद्दीपन स्टिम्युलेशन आणि तीन ते सहा वर्षाच्या बालकांसाठी पूर्वशालेय शिक्षण असणार आहे.
पूरक पोषण आहार भेटणार आहेत. वाढीचे नियंत्रण व सहनियंत्रण सुद्धा होणार आहेत. आरोग्य तपासणी आणि लसीकरण सुद्धा पाळणाघरामार्फत केले जाणार आहे. पाळणाघराचे स्थान आणि सुविधा. पाळणाघराचे स्थान आणि सोयी सुविधा कशा पद्धतीने असणार आहेत बघा. केंद्र शासनाच्या सूचना विचारात घेऊन पाळणाघरे सुरू करण्यात यावी. पाळणाघराची जागा ही पुरेशी असावी. साधारणपणे स्वयंपाकघर आणि बालकांना खेळण्यासाठी हॉल अशा किमान दोन खोल्याचे असावे. त्यात प्रति बालक सहा पॉईंट आठ चौरस फूट याप्रमाणे खेळण्यासाठी पुरेशी जागा असावी. पाळणाघर स्वच्छ, हवेशीर व प्रकाशमय असावे. वीज पुरवठा उपलब्ध असणे आवश्यकता आहे. तर बघा, ही सुविधा असेल तर त्यांनाच हे पाळणाघर त्या ठिकाणी सुरू करता येणार आहे. पाळणाघरात नियमित पिण्याच्या पाण्याची सोय, बाल स्नेह शौचालय, वीज इत्यादी बौद्धिक सुविधा केंद्र शासनाच्या सूचनेप्रमाणे उपलब्ध असाव्यात. पाळणाघरातील आहार तसेच बघा, पाळणाघरातील बालकांना दिल्या जाणाऱ्या अन्नामध्ये पुरेसे पोह पुरेसे पोषण मूल्य असणे आवश्यकता आहे. याकरिता त्यांना तीन वेळा आहार दिला जाणार आहे, ज्यामध्ये सकाळचा नाश्ता, दुपारचे जेवण आणि संध्याकाळचा नाश्ता या यांचा समावेश असणार आहे. तीन ते सहा वर्ष वयोगटातील बालकांसाठी अंगणवाडीतील सकाळचा नाश्ता व दुपारचे जेवण आणि पाळणाघर निधीतून संध्याकाळचा नाश्ता, ज्यामध्ये दूध, अंडी, केळी, स्थानिक उपलब्धतेनुसार इतर फळे यांचा समावेश असणार आहे. तर बघा, जे आपल्या स्थानिक मध्ये जे आपल्याकडे अवेलेबल असेल, दूध असेल, अंडे असेल, केळी असेल, जे फळं त्या ठिकाणी त्या एरियामध्ये उपलब्ध असेल त्यानुसार त्या ठिकाणी दिले जाणार आहेत. सहा महिने ते तीन वर्ष वयोगटातील लाभार्थ्यांसाठी सकाळचा नाश्ता, दुपारचे जेवण घरपोच आहार टी एच आरमधून व पाळणा निधीतून संध्याकाळचा नाश्ता, ज्यात दूध, अंडी, केळी, स्थानिक उपलब्धीनुसार इतर फळे यांचा समावेश असणार आहे. आरोग्य आणि इतर नोंदी काय असेल तर बघा, पाळणामधील पाळणामधील बालकांचे वजन महिन्यातून एकदा घेऊन त्याबाबतची नोंद ठेवायची आहे. पाळणाघरमध्ये नोंदणी केलेल्या सर्व बालकांची आरोग्य तपासणी सरकारी रुग्णालयातील नोंदणीकृत वैद्यकीय व्यावसायिक डॉक्टरांनी दर तीन महिन्यातून एकदा केली जाणार आहे. पाळणा पाळणाघरामध्ये आवश्यक ते प्रथम उपचार साहित्य असावे. खेळाचे आता अत्यावश्यक साहित्य आणि अनौपचारिक पूर्वशालेय शिक्षणासाठी अध्यापन शिक्षण साहित्य उपलब्ध करून दिले पाय दिले पाहिजे. पाळणा सेविका आणि मदतनीसकडे पाल बा बालकांचे नाव आणि नोंदणी फॉर्म तसेच उपस्थिती, आहार वाटप, लसीकरण इत्यादी मूलभूत नोंदी ठेवणे आवश्यकता आहे. तर बघा, सेविका आणि मदतनीसकडे हे नोंद फॉर्म तसेच उपस्थिती, आहार वाटप आणि लसीकरण इत्यादी मूलभूत नोंदणी करून ठेवणे आवश्यकता आहे. लाभार्थी बालकांचा व त्यांच्या पालकांचा आधार क्रमांक आणि इतर तपशिलांची नोंद ठेव ठेवण्यात यावी.
नेक्स्ट मुद्दा आहे, पाळणाघराची कार्यपद्धती काय असेल? तर बघा, आता आपण पाळणाघराची कार्यपद्धती कशी आहे ते जाणून घेऊया. पाळणा से पाळणाघर सेविका व मदतनीस यांची नियुक्ती शासन निर्णय. तर बघा, पाळणाघरामध्ये सेविका आणि मदतनीस यांची नियुक्ती शासन निर्णय तेरा दहा दोन हजार चोवीस नवे गठीत केलेल्या जिल्हास्तरीय समितीने बाह्य स्रोताद्वारे केली जाणार आहे. पाळणाघरात दिल्या जाणाऱ्या आहाराच्या व्यवस्थापनामध्ये पाळणाघर सेविका व मदतनीस यांनी अंगणवाडी सेविका व मदतनीस यांची मदत घ्यावी लागणार आहे. पाळणाघरचे समितीने सुद्धा याची नियंत्रण नियंत्रण करायचं आहे. तर पाळणाघरचंही सुद्धा यांचं नियंत्रण या ठिकाणी ठेवण्यात म्हटलं आहे. पाळणा से पाळणाघरात सेविकेची किमान पात्रता बारावी उत्तीर्ण. तर बघा, पाळणाघरामध्ये जी सेविका असेल, मदतनीस असेल, त्यांची पात्रता काय असेल? बारावी उत्तीर्ण असेल, उत्तीर्ण आवश्यकता आहे. आणि पाळणाघर पाळणाघरामध्ये मदतनीसांची दहावी उत्तीर्ण आवश्यकता आहे. तर बघा, सेविका या पदासाठी बारावी उत्तीर्ण गरजेचं आहे आणि मदतनीस या पदासाठी दहावी उत्तीर्ण गरजेचं आहे. मानधनात वाढ आणि प्रोत्साहन भत्ता. तर बघा, पाळणाघरातील सेविका आणि मदतनीसांना किती मानधन भेटणार आहे? तर बघा, नियुक्तीच्या वेळी पाळणाघरातील सेविका आणि मदतनीसांचे वय वीस ते पंचेचाळीस वर्षे असणे आवश्यकता आहे. तर बघा, एज लिमिट काय आहे? पाळणाघरामध्ये नियुक्ती करताना वीस ते पंचेचाळीस वर्षे असणे आवश्यकता आहे. अंगणवाडी सेविकांना केंद्राकडून केंद्राकडून नऊशे रुपये आणि राज्याकडून सहाशे रुपये असे एकूण पंधराशे प्रोत्साहन भत्ता भेटणार आहेत. अंगणवाडी मदतनीसांना मदत मदतनीसांना केंद्राकडून चारशे पन्नास रुपये आणि राज्याकडून तीनशे असे एकूण साडेसातशे प्रोत्साहन भत्ता भेटणार आहे. तर साडे बघा ब साडे साडेसातशे आणि प्रोत्साहन भत्ता मिळून त्यांना मानधन दिले जाणार आहे. पाळणाघरामध्ये सेविकांना केंद्राकडून तीन हजार तीनशे व राज्याकडून दोन हजार दोनशे असे एकूण पाच हजार पाचशे मानधन भेटणार आहेत. तर बघा, मानधन किती असेल? केंद्राकडून तीन हजार तीनशे रुपये मिळणार आहेत आणि राज्याकडून दोन हजार दोनशे रुपये असे एकूण टोटल पाचशे पाच हजार पाचशे मानधन भेटणार आहेत. पाळणाघराचे मदतनीसांना केंद्राकडून किती? एक हजार आठशे रुपये आणि राज्य सरकारकडून एक हजार दोनशे असे एकूण तीन हजार मानधन भेटणार आहेत. तर मग सेविका आणि मदतनीस ताईंना दोघं असेल या ठिकाणी तर पाच हजार सेविकांना पाच साडेपाच हजार आणि मदतनीस यांना तीन हजार मानधन मिळणार आहे. कर्तव्य आणि जबाबदाऱ्या काय काय असेल? तर बघा, अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीस यांच्या मानधन सर्वात संदर्भात त्यांना काही कर्तव्य जबाबदाऱ्यासुद्धा पार पाडाव्या लागणार आहेत. अंगणवाडी सेविकेची जबाबदारी काय असेल? पाळणाघराचे नियमितपणे नियंत्रण ठेवणे, पाळणा पाळणा सेविक पाळणाघराच्या सेविकेला नोंदी ठेवण्याबाबत मार्गदर्शन करणे आणि मदत करणे. अंगणवाडी मदतनीसांची जबाबदारी काय असेल? पाळणाघर व्यवस्थित चालवत आहे की नाही यावर लक्ष ठेवणे. तर बघा, अंगणवाडी मदतनीस यांची जबाबदारी काय आहे? पाळणाघर व्यवस्थित चालवत आहे की नाही यावर लक्ष ठेवणे, पाळणा पाळणाघराच्या सेविकाला मदत करणे आणि तिने दिलेल्या सूचनाचे पालन करणे. पाळणाघराचे सेविका व मदतनीसांची जबाबदारी काय असेल? तर बघा, अंगणवाडी सेविकेच्या नियंत्रणाखाली सर्व कर्तव्य पार पाडणे, पाळणामधील बालकांचे पा बाल पालनपोषण आणि करण्यासाठी योग्य आहार देणे, लाभार्थी बालकांची नोंदी, वजन, उंची ठेवणे, लांब अनुपस्थितीत असलेल्या बालकांच्या पालकांची भेट घेणे. तर बघा, जे बालक येणार नाही त्यांचं पालकांची भेट घेणे, त्याची उपस्थितीसुद्धा अनुपस्थितीसुद्धा त्यांच्या पालकांना भेटायचे. पाळणा समितीचे सदस्य सचिव म्हणून आवश्यक ती सर्व कामे करावी. बालकांच्या वाढीच्या नोंदी व निरीक्षण ठेवणे आणि वजनात वाढ घट स्थिर असल्यास पालक, प्रवेशिका व डॉक्टरांच्या निदर्शनात आणून देणे. अशा पद्धतीने हे अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताईंसाठी खूप महत्त्वपूर्ण परिपत्रक आलेलं आहे. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना कशा पद्धतीने जिथे पाळणाघर सुरू झाले तर त्यांचा फायदा होणार हे सुद्धा सर्व सविस्तरपणे पाहिले आहे. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा. अशाच फक्त अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या आर टी ओ ऑनलाईन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.